दुर्गा देवीची आरती ओ हो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओ हो ओवाळू आरती. कुलदैवत स्वामिनी तू अजमाया निरंजनी ओहो ब्रह्मा विष्णू तिन्ही त्रिगुणी तुझे रूप इच्छेपासूनी ओहो सृष्टीची मांडणी अगाध शक्ती प्रकाशनी ओहो औदुंबर रचिला महिमा व्यासाने वर्णिला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. पर्वत दरी डोंगरी आई तुझे तुळजापूर नगरी ओहो किल्लोर तीर्थावरी यात्रा भक्त स्नान करी ओहो भावार्थ अंतरी दर्शन मुक्तीची पायरी ओहो मनोअर्थ पुरविली सगुण रूप दाविले मला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. तू काय ती उत्तम तुझेच रूप तू गिरजा उमा हो महिषासुर कुमकुमा दैत्य कुमकु कुमकुमा दैत्य मारुणी केली सीमा हो ठाई ठाई प्रतिमा रमली भक्ताच्या आश्रय आश्रमा ओहो अगाध तुझी लीला चरणी जीव माझा रमला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. जरीचा पीतांबर त्याहून तुझे रूप सुंदर ओहो चुंडे कंगनावर पाच इंद्र निळ्यांचा किर हो हो गळ्यात हार नवसर हिचा मुकुट रत्नगिरी ओहो तेज किरण कुंडला चंद्र सूर्य प्रभावला ओहो ओवाळू आरती. ओहो तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. श्रेष्ठ भवानी तू का नकडे अपार ब्रह्मादिका ओहो मान्य तुला सकळिका बसविला त्रैलोक्यावर सिका ओहो पुरुषार्थ कौतुका किती मी वर्णू एकमुखा ओहो विष्णू अवतरला पोटी परशुराम जन्मला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. सप्तशिरी चंडिके अठरा हाती सहस्र नेट नेटके ओहो इंगलजी तो मुके ज्याला मोक्ष दाविता मुके हो हो कोरभूमी रे मुके प्रगट झाली जगदंबिके ओहो मातापूरचा किल्ला मातापूरचा किल्ला यात्रा भक्ताने वेढिला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तु तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला <coughs> ओहो ओवाळू आरती. अष्टभुजा अधिकार अंबे हाती खडगांची धार ओहो व्याघ्रंबरवरती स्वार केला चंडिके मुंडिकेवर मार ओहो संगे तुला परिहार चौसष्ट जोगणीचा उद्गार ओहो नमो चंड शोभली कोल्हापूरची लक्ष्मीला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. मावर माते घाट दर्शन महापूजेचा थाट ओहो वाजन्याचा बोंबाट गोंधळ पोतमंत परिपाट ओहो तुळजापूरची वाट दर पु पुणेला यात्रा दाट ओहो आश्विन महिना आला नवचंडिकेचा घाट मांडिला ओहो ओवाळू आरती ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती. नवरात्री घट नऊ घटास माळा चढतील नऊ हो देवरी दीप ग गहू गहू निखानीचे पारणे नऊ हो हो नवमी पस्तोर नऊ पंचारतीचे कडवे नऊ हो संत नागोजी विठ्ठला प्रसाद द्यावा नारू बापूला ओहो ओवाळू आरती तुळजापूरची देवी तुला ओहो माहूरगड दर्शनी लोलो अंबेचा लागला ओहो ओवाळू आरती.